म्हणलं फोन करा आणि ती गाडी त्याच्या ताब्यात द्या.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्यात पंधरा हजारांहून अधिक पोलीस बंदोबस्त तैनात. भिवंडी, कल्याण पोलीस ठाण्यांवर कडक नजर राहणार. निवडणूक प्रक्रिया शांत पार पाडावी यासाठी ठाणे शहर पोलीस आयुक्तालय परिसरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कल्याण पोलीस ठाणे, भिवंडी या तीन मतदारसंघात एकूण पंधरा हजारांहून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांची नजर राहणार आहे. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, चार अतिरिक्त पोलीस आयुक्त आणि सात पोलीस उपायुक्तांसह सुमारे आठ हजार पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात येणार आहे. अतिरिक्त तीन पोलीस उपायुक्त, त्याचबरोबर नऊ सहाय्यक पोलीस आयुक्त आणि अन्य जिल्ह्यातील एकोणीस निरीक्षकांसह नाशिक प्रशिक्षण केंद्रातील ऐंशी प्रशिक्षण उपनिरीक्षक, त्याचबरोबर पिंपरी चिंचवडचे सहाशे नव्वद अंमलदार, तीन हजार चारशे एक्क्याण्णव होमगार्ड आणि सात हजारहून अधिक पोलीस कर्मचारी येथे शांतता राखण्यासाठी मदत करतील. सोबतच इतर जिल्हे आणि कर्नाटक राज्यातून अतिरिक्त एस आर पी एफ आणि बी एस एफच्या तुकड्या आणण्यात आलेल्या आहेत. ही सर्व व्यवस्था मतदान केंद्र आणि यंत्रांच्या स्ट्रॉंग रूमभोवती तैनात करण्यात येणार आहे.